गोंदियात अदानींवरती झालेल्या आरोपाची चौकशी करण्यात यावी यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मोर्चा. छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं ईव्हीएम हटवाचा नारा देत निदर्शने. सरकारनं मारकडवाडी येथील ग्रामस्थांना अडवल्यानं संशय बळावतो, त्यांनी गडबड केली, प्रकाश आंबेडकरांचे विधान. जळगावात बांगलादेशमधील घटनेचा निषेध, हिंदू समाजाच्या वतीनं काढण्यात आली यात्रा. बुलढाण्यात उपविभागीय अधिकारी यांनी कारवाई करत रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्यांना 2 टिप्परसह जप्त केलाय. चैतन्य उद्योग समूहाचे मालक सुरेश काका गोरखे यांचा कोंबळी ग्रामस्थांकडून वाढदिवस साजरा. ॲडव्होकेट रावसाहेब गांगर्डे, ऋषिकेश गोरखे व अमित भाऊ शेलार, राजू पाटील व भारत न्यूज नेटवर्कचे संपादक RJ ऋषी शेलार यांची उपस्थिती. बांगलादेशमधील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात डोंबिवलीकरांची निदर्शने. दुर्गाडी किल्ला निकालावरती याचिकाकर्ते सरफुद्दीन कुर्ते यांची प्रतिक्रिया, तर उच्च न्यायालयात दाद मागणार कुर्तेंची माहिती. नांदेडमधील वाका येथील खून प्रकरणाचा उलगडा, अनैतिक संबंधातून महिलेचा खून केल्याची आरोपीची कबुली. नागपूर येथील दोघांना लुटणाऱ्या टोळीतील 6 जणांना अटक, अल्युमिनियम व कॉपर घेण्यासाठी बोलावून केली होती 9 लाखांची लुटमार.